या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
शेतकरी एकतेचा, शेतकरी एकतेचा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे आवाज दो.
अखेर महिला वन परिक्षेत्र अधिकारी कार्यमुक्त. वन विभागाच्या वरिष्ठांनी घेतली दखल. पुसला येथील सुशीला बिडकर व बेबी बिडकर या दोन शेतकरी भगिनींनी जंगलालगत असलेल्या शेतातील पिकांचे वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीबाबत वन अधिकाऱ्यांनी पहिला पंचनामा बदलून दुसरा खोटा तयार केलेला पंचनामा बदलून नुकसान भरपाई पहिल्या पंचनाम्यानुसार देण्याच्या मागणीसाठी 10 जूनपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू होते. अखेर 9व्या दिवशी उपोषणाची सांगता झाली व बिडकर भगिनींच्या मागण्या मान्य झाल्या. या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
गेल्या 10 जूनपासून वरुड तहसील कार्यालयासमोर बिडकर भगिनी ह्या दोन दोन भगिनी उपोषणाला आपल्या न्याय हक्कासाठी त्या उपोषणाला बसल्या होत्या. आजचा उपोषणाचा त्यांचा 9वा दिवस आहे. प्रशासनाने त्यांची मागणी मंजूर केली. या संदर्भात आणि त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊ.
पहिली मागणी होती आमची की आम्हाला जे पैसे आले आणि उर्वरित रक्कम त्यांनी दिली नव्हती, म्हणजे कमी दिली होती खोडताड करून, ती आम्हाला त्यांनी कबूल केली की देतो. आणि आमची जी दुसरी मागणी होती दोषी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायची, ती त्यांनी मान्य केली.
आज 9वा दिवस आहे आपल्या उपोषणाचा. आपल्या प्रकृतीमध्ये सुद्धा बिघाड होत आहेत. नेमकं तुमच्या मागण्या प्रशासनाने म्हणून तुमचं समाधान झालं का?
दोन मागण्या मान्य केल्या.
खरंच या भगिनींचं करावं तितकं कौतुक कमी आहे. 9 दिवसापासून या आपल्या न्यायासाठी उपोषणाला बसल्या होत्या. त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असणारे डोंगरे भाऊ, तुम्ही सुद्धा यांच्यासोबत काय सांगू शकाल?
आज उपोषणाचा हा 9वा दिवस उजाडलेला आहे. या 9 दिवसामध्ये या पोरींनी जो खंबीरपणे लढा दिलेला आहे, यामध्ये खरं तर या सगळ्या भगिनींचं कौतुक करावं तितकं कमी आहे. कारण या पोरी साध्यासुध्या नसून या शेतकरी भगिनी या कृषिकन्या म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. यांची न्यूज चांगल्या चांगल्या न्यूज चॅनलनी दखल घेतली, लोकमतसारख्या न्यूजपेपरनी दखल घेतली. त्यामुळे यांना जे पाहिजे होत्या त्या मागण्या आज त्यांच्या पदरात पडलेल्या आहे. त्यांच्या ज्या रास्त मागण्या होत्या त्यांना जो मिळालेला मोबदला आहे शासनातर्फे तो पूर्णपणे यांना मोबदला आज आपले RFO साहेब चौधरी साहेब ज्यांनी आज चार्ज घेतलेला आहे वरुडचा, यांच्याद्वारे यांना हे चेक देण्यात येत आहे. आणि दुसरी जी रास्त मागणी होती ती मागणी ही होती की जे अधिकारी ज्यांच्यावर हे आरोप होता त्या अधिकाऱ्यांचं निलंबन ही सगळ्यात महत्त्वाची हे होती, मागणी होती. ते आज आम्हाला दोन्ही अधिकाऱ्याचं निलंबन आणि एका अधिकाऱ्यावर चार्जशीट दाखल झालेली आहे. आणि जे तिसरी मागणी होती त्या तिसऱ्या मागणीसाठी आम्ही रीतसर अर्ज RFO Warud यांना दिलेला आहे. ते विशेष बाब म्हणून हे आता समोर पाठवतील आणि त्यावर कारवाई करतील अशी आमची अपेक्षा आहे. या सगळ्या लढ्यात लढा देत असताना या लढ्यामध्ये इतक्या साऱ्या संघटना ज्या सहभागी झालेल्या आहेत त्या संघटनेचं खरोखर मनपूर्वक कौतुक करतो. हा जो न्याय आहे हा जनतेचा न्याय आहे, हा सामान्य भगिनींचा न्याय नाही आहे. हा आज जो विजय झालेला आहे हा विजय या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी झालेला आहे आणि ज्या मागण्या आहे ह्या फक्त दोघीच्या नसून आज या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी न्याय मिळालेला आहे. म्हणजे संविधानावर जो कोणी या तालुक्यामध्ये आता बोट उचलेल, ते वनविभाग असो किंवा कोणतंही खातं असलो, त्यावर अंकुश लावण्यासाठी आम्ही आता जे वन विभाग अन्याय निवारण कृती समिती जी स्थापन केलेली आहे ती समिती आता इथं ॲक्टिव्ह राहील आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सहभागी राहू, कटिबद्ध राहू.
आपल्यासोबत वन विभागाचे आरोप अधिकारी श्री चौधरी सर आहेत, कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. आज सर आपण उपोषण सोडायला आले, सर काय सांगू शकाल?
आज येथे उपोषण सोहळ्यासाठी बिडकरताईकडे आलेलो आहे आणि आमची वन विभागातर्फे त्यांना कळकळीची विनंती होती का आपण लवकरात लवकर उपोषण मागे घ्यावे, जेणेकरून त्यांच्या प्रकृतीची जी ढासळत होती ते होणार नाही. आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला. येथील सर्व या एक कमिटीच्या लोकांनी मान दिला आणि शेवटी त्यांनी त्यांच्या ज्या रास्त मागण्या होत्या त्या त्यांनी पूर्ण करून आज उपोषण मागे घेत आहे. त्यामुळं मी त्यांचे आणि या सर्व वरुडमधील जे समितीचे लोक आहे यांची मी मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि थांबतो.
हा 9 दिवसापासून पाठिंबा देणारे शेतकरी संरक्षण समिती महाराष्ट्र राज्याचे बतकल साहेब होते. सर तुम्ही सुद्धा या उपोषणाला पाठिंबा दिली, काय सांगू शकाल?
आमच्या या शेतकरी संरक्षण समितीचा गेल्या 26 वर्षापासून जो लढा आहे आणि ह्या दोन्ही मुली आम्हाला दापोलीच्या आंदोलनापासून 5 ऑक्टोंबर 2023च्या याच्यापासून जोडलेले आहे. सरकारने ज्या काही तरतुदी केल्या, GR काढले, त्या GRमध्ये बऱ्याचशा अशा मारक अटी शेतकऱ्यावर लादलेल्या आहे. पंचनामा करताना 3 लोक समितीमध्ये आहे, 3 लोक समितीमध्ये असल्यामुळे 3 लोक कधीच हजर राहत नाही पंचनाम्याला. फक्त वन खात्याचा जो वनरक्षक असो की वनपाल असो तेच येतात आणि ते आपल्या हातानं काहीतरी थातूरमातूर लिहून करतात. त्यामुळे या शेतकऱ्यांची जे पिकाची नुकसान होते ते पूर्णतः मिळत नाही. एक नंबर 2, ती 30 दिवसामध्ये त्यांच्या खात्यात जमा व्हावं असा 1 फरवरी 2024ला राज्यपालाच्या सहीने GR निर्गमित झाला. त्यानुसार व्याजासह रक्कम द्यायची आहे, परंतु यांनी कितीही जरी केलं तरी व्याजासह तर देतच नाही, पण मुदतीत पंचनामे नाही करत. मुदतीत पंचनामे न केल्यामुळे शेतीचा पिकाचा विषय असा आहे का तो 1 महिना 2 महिना गेला का वाळून जाते, खराब होते, त्याच्यामुळं त्याच्या पंचनाम्याला काही पाहण्यासाठी उरत नाही. त्याच्यामुळे हा जो कायमस्वरूपी वन्य प्राण्याचा उपद्रव आहे तो नष्ट व्हावा किंवा कमी व्हावा किंवा त्यांनी त्याच्यावर काही उपाय करावा, त्यासाठी समितीने गेल्या 12 वर्षापासून उपाय सांगितले. जी जंगललगत जमीन आहे त्यांना 3 पट मुआवजा द्यावं आणि 5 किलोमीटरच्या जमिनी बाहेर आहे तेथील जे उपद्रवी जनावर आहे 72च्या कायद्यानुसार त्याला सी कॅटेगरीमध्ये टाकलेला आहे. डुक्कर आहे, सांबर चित्तर आहे, रोई आहे, यांना तुम्ही माराची परवानगी द्यावी. त्याच्याशिवाय काहीही हा पर्याय किती दिवस जरी चालला तरी वन्य प्राण्याचा उपद्रव थांबणार नाही अशी आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे त्यांना. आणि या भगिनीनं जे काही आता कार्य केलं हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या समितीनं पूर्ण फैलवलं आहे. त्याच्यामुळे येणारे दिवस हे शेतकऱ्यांच्या बाजूने होतील अशी मी इच्छा व्यक्त करतो.
आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे दिलीपभाऊ भोयर आहेत. काय सांगू शकाल आजच्या उपोषणासंदर्भात?
शेतकऱ्यांसाठी सतत लढत राहणे हे आमचं शेतकरी संघटनेचं काम आहे. परंतु यावेळी कोणताही लढा उभा करताना जो लढणारा असेल तो जर खंबीर असेल तर आमच्या दिशा देण्याला आणि आमच्या त्या संघर्ष सुरू ठेवण्याला मोठं बळ मिळते. आज यावेळी 9 दिवस एकसारखं कडकडीत असं बदलत्या वाईट नैसर्गिक परिस्थितीत सुद्धा संघर्षरत राहून 9 दिवसपर्यंत त्यांचं आमरण उपोषण चाललं आणि त्यांच्या या जिद्दीच्या लढ्यामुळे तीनही मागण्या ठरल्यानुसार मंजूर झाल्या आणि वनविभागाने सुद्धा शेवटपर्यंत या मागण्यांची आणि आमच्या प्रश्नांची दखल घेऊन हे आज 9व्या दिवशी आमरण उपोषण म्हणजे समाप्त होत आहे, याचा मला आनंद होतो. आणि विशेषत्वानं मी या प्रसंगी जे अतिशय शेतकऱ्यांना समजून घेऊन, आंदोलकांना समजून घेऊन वन विभागाचे RFO आदरणीय चौधरी साहेब यांचं जे आम्हाला सहकार्य मिळालं आणि त्यांनी ज्या म्हणजे अतिशय सद्भावनेनं हे हाताळण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल मी त्यांचा खरोखर आभारी आहे.
आपल्यासोबत कमल नारायण सर आहेत, तुम्ही सुद्धा या उपोषणामध्ये खंबीरपणे पाठीमागे राहिले, काय सांगू शकाल?
खरं तर तुमच्यासारख्या प्रसारमाध्यमांनी सुरुवातीपासूनच या मुद्द्याला उचलून धरल्यामुळे हे यश येण्यामध्ये अजून चांगला वाटा तुमचा सगळ्यांचा लाभलेला आहे. सर्वच मीडियाने ज्यांनी ज्यांनी हा मुद्दा उचलला, तर आज जो काही या 9 दिवसाचा संघर्षाचा मुद्दा संपलेला आहे किंवा त्याला यश मिळालेलं आहे, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका बिडकर भगिनींची आहे. 9 दिवस अन्नाविना इथं संघर्ष जो केलेला आहे तो त्यांचं पहिलं यश आहे. आणि मग त्या यशामध्ये इथे जे जे त्यांच्यासोबत उभे राहिलेत संघटनात्मक पातळीवर वन विभाग अन्याय निवारण कृती समिती स्थापन झाली, पण त्याच्या आधी इथं वीर शहीद भगतसिंग सेनेचे जयंत कोहळे सर असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील, महाराष्ट्र राज्य आपलं विदर्भ राज्य कृती समितीचे लोक असतील, संघटनात्मक बिरसा क्रांती दलाचे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांचा वाटा आहेच. पण पोलीस बांधवांनी सुद्धा इथे 9 दिवस त्यांनी त्यांचा एक कर्मचारी दिवसा रात्री ठेवून आणि वेळोवेळी आम्हाला त्यांचंही सहकार्य लाभलं. आणि इथं या सगळ्याच्या सहकार्यातून पहिला जो मुद्दा आहे तो व्यक्तिगत मुद्दा होता की त्यांना वैयक्तिक नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. पण दुसरा जो मुद्दा होता तो मुद्दा त्यांचा व्यक्तिगत नव्हता, तो इथल्या संपूर्ण तालुक्यातीलच नव्हे तर या एरियामध्ये ज्याला ज्याला उद्या जाऊन नुकसान होईल तर त्यांच्या न्यायासाठी म्हणजे संपूर्ण शेतकऱ्यांच्या हक्कासाठी त्यांनी तो दुसरा मुद्दा लढलेला होता. म्हणून पहिला मुद्दा तर पहिल्या दुसऱ्या दिवशीच मान्य झालेला होता, परंतु दुसरा मुद्दा की संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, त्यासाठी हे 9 दिवस उगवले. आणि केवळ कार्यमुक्त करून भागणार नाही तर निलंबनाच्या मागणीवर ठाम राहिले. म्हणून आज जे निलंबन झालेलं आहे त्याच्यामुळं उद्या येणाऱ्या किंवा जे आता नवीन RFO आलेले आहेत तर येणाऱ्या अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवर हे वचक राहील की कोणत्याही प्रकारचं बोगसगिरी करताना, खोटे नाटे सह्या पंचनामे करताना एखाद्या शेतकऱ्याचं किती नुकसान होऊ शकतं याच्यावर एक प्रकारचं हे वचक ठेवण्यासाठी हा अंतिम जो उपाय आहे तो आता निघालेला आहे.
आजच्या उपोषणासंदर्भात काका तुमचा सुद्धा खारीचा वाटा आहे, तुम्ही पाठीशी यांच्या पाठीशी होत्या म्हणून आज त्यांना न्याय मिळाला, काय सांगू शकाल?
माझा खारीचा नाही न कशाचाच वाटा नाही. वाटा सगळा जर म्हटलं तर त्या वीरांगनांचा आहे, ज्यांनी रात्रंदिवस इथे बिना जेवल्या खावल्या, जे पावसात ओल्या झाल्या, गाद्या ओल्या झाल्या, कपडे ओले झाले, तरी पण त्यांनी आपली जिद्द सोडली नाही. खरा सगळा वाटा जे काही असेल तो तो यांचाच आहे, दोघी जणी दोघी बहिणीचा. याच्यामध्ये हसतमुख असलेले आमचे RFO, ज्यांनी आता आजच्या तारखेत जॉईन केलं, RFO साहेबांचा पहिला दिवस, पहिल्याच दिवशी त्यांनी यश पदरात पाडून घेतलं.
म्हणजे खरोखर हसतमुख असलेले आमचे चौधरी साहेब, अमोल चौधरी RFO, तर यांनी ह्या 10 दिवसात अनेक वेळा येऊन काय काय पाहिजे, काय काय नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा जायजा घेतला आणि खूप चांगली मदत त्यांनी केली. वन विभागाने जे काम केलं खरोखर भूषणावह आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, वार्ताहरांना धन्यवाद देतो, पोलीस डिपार्टमेंटला धन्यवाद देतो, तहसील ऑफिसला धन्यवाद देतो, म्युन्सिपाल्टीला धन्यवाद आणि ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो.
खरंच वरुड तहसील कार्यालयासमोर 10 जूनपासून ते आज 18 जूनपर्यंत या 9 दिवसाच्या प्रवासामध्ये आमरण उपोषणाचा प्रवास बिडकर भगिनींनी केला आणि या उपोषणाला सर्व शेतकरी बांधव एकत्र त्यांच्यासोबत जुळले आणि विविध सामाजिक संघटना जुळल्या आणि त्यांना आज हा न्याय मिळाला. वन विभागाचे आरोपी अधिकारी श्री सौदी सर आजच रुजू झाले आणि त्यांनी या उपोषणाची सांगता केली, त्यामुळे सर्वत्र कौतुक होते आणि असे उपोषण भविष्यात घडू नये याकरता वन विभागसुद्धा पुढाकार घेणार आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणे प्रवीण सारखं Chudamani News Portal.